यातलं प्राचीन असं हे सिद्धेश्वर मंदिर आहे. पाहू शकता, नागपंचमी निमित्त माता बहिणी इथं येत असतात. पाहू शकता, प्राचीन काली आता या आईचं आजींचं वय असेल कमीत कमी शंभर, तरी त्या सुद्धा इथं येतात, एक जीवनाचा एक आनंद घेतात. आता मी येत असतो, तुम्ही जीवनाचा आनंद घ्या. सिद्धेश्वर मंदिर राजगुरुनगर शहरातलं सर्वात मोठं मंदिर आणि ह्या मंदिरात सकाळपासून लाईन लागलेली आहे. सकाळपासून पूजा अर्चा चालू आहे. पहा, माता बहिणी इथे येतात दर्शनाला. वा, जीवनाचा आनंद. सर्व गोळ्या मेळ्याने पूजा करतात. जीवनाचा एक आनंद. प्राचीनकालीन मंदिर पाहू शकता. इथं आज नागपंचमीमुळं नागाचं मंदिर बनवलेलं आहे. हा, महिला बहिणींना इथं ववाळासाठी मंदिर बनवलेलं आहे. माता बहिणी इथं येतात, दूध आणि नैवेद्य दाखवतात. पहा, वा. आज नागपंचमी असल्यामुळं या माता बहिणी सिद्धेश्वरला आलेल्या आहेत. भरपूर असा मोठा महाल पहा. आमच्या राजगुरुनगर शहरातलं सर्वात मोठं असं मंदिर असलेलं हे सिद्धेश्वर मंदिर आहे. तुम्ही पाहू शकता. मी super super star V V S मामा मंदिरात आलो आहे. पहा, जीवनाचा एक आनंद. सिद्धेश्वर महिन्या इथं माता बहिणी येत असतात, त्यामुळं मी बी इथं आलेलो आहे. पहा पहा, हे सिद्धेश्वराचं मंदिर. वा, जीवनाचा एक आनंद. माननीय श्री विलास शेठ विठ्ठलराव सांडबर मामा, मुक्काम पोस्ट पानमळा, सांडबरवाडी, किनेवाडे, राजगुरुनगर, खेड, पुणे. ओम नमो शिवाय नमः. पाहू शकता, हे आमचे नंदी महाराज. पहा, वा. पाहू शकता, इथं मंदिरात अशी भरपूर गर्दी. तर माता बहिणी इथं दर्शनाला. सिद्धेश्वर मंदिर प्राचीन काली मंदिर आहे.